संत जनाबाई वर्णन करता, संत जनाबाईचा अधिकार चार युगापासून भक्ती एक. देवाला शिव्या द्यायच्या, देवाची चूक झाली तर अरे विठ्या मुळा माईच्या कारट्या, तुझी राडरडती झाली, जन्म सावित्री तुला झाली. अरे विठ्या तुझे गेले मडे, तुला पाहून काळ रडे, उभी राहुनी अंगणी, शिव्या देत दासी जनी. एवढा जनाबाईचा अधिकार. तिसरं उदाहरण माधव महाराज मगर यांनी सुंदर चिंतन सांगायचं. त्यांनी सांगायचं, कीर्तन हाकारा नामनिष्ठ असावा आणि भजन म्हणणारा ज्ञाननिष्ठ असावा आणि चाल देणारा दोघांपेक्षा चतुर असावा. 700 वर्षापूर्वी कीर्तन करायचं नामदेव राहिलं नामनिष्ठ, नामदेव कीर्तन करी, पुढे देव नाचे पांडुरंग. आणि त्या काळामध्ये प्रमाण म्हणायचं काम होतं माऊलींना. ज्ञानदेवा बोला अभंग. आणि यदा कदाचित त्या कीर्तनामध्ये देव बेभान होऊन नाचत असताना जर अशा प्रकारचा देवाचा पितांबर गळा तर सावध करायचं काम कबीरदास होतं. सावध भोयायचा बोले कबीर. आणि यामध्ये देवाला भान राहिल्यानंतर माऊलींना प्रमाण म्हणा म्हणायचा अधिकार जनाबाईचा. जनी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग. ज्या संत जनाबाई माऊलींना अभंग म्हणा म्हणतात त्यांचा काय अधिकार असला पाहिजे? परमार्थामध्ये सर्वोच्च अधिकार माऊलीचा आणि माऊलींनाही अभंग म्हणा म्हणण्याचा अधिकार जनाबाईचा. यावरून जनाबाईचा अधिकार आपल्या लक्षात येतो. तीन उदाहरण झाले, चौथं सर्वांना माहिती असणारा भाग आहे. ज्यावेळेस कबीरदास महाराजांना काशी क्षेत्राच्या ठिकाणी कळालं की पंढरपूरला महान संत जनाबाई आहेत, त्यांना वाटलं महिलामध्ये संत आपण पहिल्यांदाच ऐकतो आहे, महिला संत कशा असतील? म्हणून कबीरदास महाराज काशीहून मजल दरमजल करत पंढरपूरला आले.
पंढरपूरला आल्यानंतर विचारलं, वा संत जनाबाई कुठं राहतात? पंढरपूरमध्ये संत जनाबाई या नावानं त्यांचा परिचय नव्हता. बहुतेक ज्या गावचे महाराज असतात त्या गावात महाराजांना किंमत नसते. अलीकडे किंमत आली, पण 50 वर्षापूर्वी महाराजांना फारसं किंमत नसायची. मग म्हणलं संत जनाबाई पंढरपूरमध्ये कोणी राहत नाही. पण कोणीतरी म्हटलं, अहो नामदेवराच्या घरी दासी जनी आहे, कदाचित तिला भेटण्याकरता हे महाराज आले असावेत. हा आहे म्हटले दासी जनी. कुठं आहे? म्हणजे नामदेवराच्या इथं आहे. नामदेवराच्या इथं विचारणा केली, कुठं गेल्या जनाबाई? म्हणले गौऱ्या वेचायला गेल्या. त्या काळामध्ये काही नव्हतं, अलीकडच्या काळातलं 700 वर्षापूर्वीचा काळ. तिथं गेल्यानंतर आपल्या सर्वांना प्रसंग ज्ञात आहे, 4-5 जणींनी गौऱ्या वेचल्या होत्या. गौऱ्यामध्ये दोन प्रकार असतात. आता काही गोष्टी कालबाह्य झाल्या, सांगणं अवघड झालेले. रानशिन्या वेगळ्या आणि हातशिन्या वेगळ्या, हाताने केलेल्या वेगळ्या आणि शेतात वेचलेल्या वेगळ्या. सगळ्यांनी वेचलेल्या गौऱ्या सारख्या असतात, हाताने लावलेल्या लहान मोठ्या असू शकतात. मग आता त्या चौघीच्या असणाऱ्या जनावर सगळ्या जमा झाल्या. जनाबाईच्या गौरीचा ढीग मोठा दिसायला लागला, बाकीच्या मुलीचा लहान दिसायला लागला. त्या मुलींनी जनाबाईवर गौऱ्या चोरल्याचा आळ घेतला. भांडणं लागले त्याचे. भांडणं नुसते हात मिटून आले नाही तर एकमेकाचे केस धरण्यापर्यंत गेले. आणि कबीरदास लांबवून म्हणतात, अहो या जनाबाई कोणती? म्हणजे हीच एक जणी आमच्या गौऱ्या चोरणारी. त्यांना वाटलं ज्या जनाबाईला भेटाय मी काशीहून आलो आणि ती जर गौऱ्या वेचीत असेल तर काय म्हणावं म्हटले. आता जनाबाईने सांगितलं, महाराज तुम्ही काशीहून आले नाही का? या या म्हणले, आमच्या गौऱ्या वाटप करा. ते म्हणजे गौऱ्या वाटप करा, मला कीर्तन सांगितलं, प्रवचन सांगितलं, पारायण सांगितलं, बरं आहे. गौऱ्या वाटायचं काम आणि त्या पुन्हा रानशिन्या शेतातल्या गौऱ्या, हे लय अवघड काम आहे म्हटले. जनाबाई म्हणले, तुम्ही काशी होय ते तुम्ही संत म्हणतात ना, आणि तुम्हाला गौऱ्या वाटायच नाही, तुम्ही कशाचे महाराज झाले? म्हणजे पोरगी तर भलती तिकट दिसायली. अहो म्हणजे गौऱ्या वाटाव कशा, सगळ्या सारख्या दिसतात ना. जनाबाई म्हणजे एवढं कळलं ना तुम्हाला, या पोरीच्या गौऱ्या आहेत आणि माझ्या गौऱ्या आहेत, माझा ढीग मोठा आहे, त्याचा ढीग लहान आहे. यातलं एक गौरी उचलायची, कानाला लावायची. ज्या गौरीतून विठ्ठल विठ्ठल आवाज आला ती गौरी माझी आहे. आणि याच्यात जर विठ्ठल नाही आवाज आला तर त्या पोरीची. सगळ्या गौऱ्याला हात लावतो विठ्ठल विठ्ठल म्हणतात. आता ज्यांच्या हाताचा स्पर्श झालेल्या गौऱ्या जर विठ्ठल म्हणत असतील, नव्हे विठ्ठल गौऱ्या म्हणत नव्हत्या, गौऱ्या वेचू लागायचा. विठाला विठाला.